बहुजन विकास आघाडीमार्फत वालीव विभागात येत्या दिवाळीनिमित्त उटणे वाटप. राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक उपक्रम राबवणे खरोखरच अभिमानास्पद आहे, लोकनेते हितेंद्र ठाकूर. बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर आणि त्यांच्या पत्नी तथा समाजसेविका निशाताई जगदीश भोईर यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील वालीव विभागात उटणे वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला. यावेळी उटणे वाटपाची सुरुवात बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा तथा लोकनेते हितेंद्र ठाकूर, प्रथम महिला महापौर सौ प्रवीणाताई ठाकूर, माजी महापौर नारायण मानकर आणि काशीनाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले की राजकारणापलीकडे किंवा आपापल्या वॉर्ड पलीकडे जाऊन असे सामाजिक उपक्रम राबविणे खरंच अभिमानास्पद आहे. यामुळे समाजकारणात राजकीय बाबींव्यतिरिक्त माणूस आणि आपले सण जपणे खरंच गरजेचे आहे. त्यामुळे आपण सर्वांनी देखील असे उपक्रम राबविले पाहिजेत, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी उटणे वाटपाच्या या शुभ कार्याला शुभेच्छा देत पुढील कार्याला जगदीश भोईर यांना शुभ आशीर्वाद दिले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.